uddhav thackeray ayodhya दौऱ्यावरती होते. आज प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतलं त्यांनी. त्याआधी झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ayodhya दौऱ्यावर टीका करणाऱ्यांना जोरदार प्रत्युत्तर दिलं. भाजप आणि हिंदुत्व या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आम्ही भाजपपासून बाजूला झालो आहोत, हिंदुत्वापासून नाही, असं म्हणत भाजपकडून केल्या जाणाऱ्या आरोपांना उद्धव ठाकरेंनी प्रत्युत्तर दिलंय. अयोध्येत राम मंदिराच्या निर्माणासाठी शिवसेनेकडून 1 कोटी रुपयांच्या निधीची घोषणा मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी केली. यावेळी त्यांनी योगी सरकारकडे अयोध्येत महाराष्ट्रातून येणाऱ्या रामभक्तांसाठी महाराष्ट्र भवन उभारण्यासाठी जागा देण्याचं आवाहन केलंय. यावेळी बोलताना uddhav thackeray म्हणाले की 2018 मध्ये मी पहिल्यांदा इथं आलो होतो, त्यानंतर मी पुन्हा इथं येईन असं म्हटलं होतं. पुढच्या वेळेस नोव्हेंबरमध्येच मुख्यमंत्री बनलो. मी मुख्यमंत्री होईन असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं, पण ती गोष्ट घडली आणि त्यामुळं मी तिसऱ्यांदा इथं आलो आहे असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. त्यामुळे आज पुन्हा अयोध्येत येणं ही माझ्यासाठी भाग्याची गोष्ट असल्याचं त्यांनी सांगितलंय. अयोध्येतील रामजन्मभूमीवर भव्य श्रीराम मंदिर स्थापना करण्यासाठी केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार एका ट्रस्टची स्थापना केली. अयोध्येच्या श्रीराम मंदिर निर्माण ट्रस्टवर शिवसैनिकाची नेमणूक करा अशा आशयाचं पत्र आमदार प्रताप सरनाईक यांनी पंतप्रधान मोदींना लिहिलंय. राम मंदिर निर्माण आंदोलनात शिवसेनेने दिलेल्या बलिदानाची आठवण करून देत या ट्रस्टवर एका शिवसैनिकाला नेमावं अशी मागणी करण्यात आली आहे. औरंगाबादमध्ये जयंत पाटील यांच्या कार्यक्रमात राडा झालाय. आज जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांच्या औरंगाबादमधील कार्यक्रमात मोठा प्रकार घडलाय. मराठा क्रांती मोर्चाच्या रमेश खिरे पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जयंत पाटील यांच्या कार्यक्रमात घुसून जोरदार घोषणाबाजी केल्यानं गोंधळ निर्माण झाला. घोषणाबाजी काही काळ सुरू होती आणि त्यामुळे जयंत पाटील यांना आपलं भाषण थांबवावं लागलं. हा सगळा राडा राष्ट्रवादी भवनमध्ये घडला. मनमाडपासून जवळ असलेल्या हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनीच्या पानेवाडी इंधन प्रकल्पातील टँकर चालक मालकांनी आज सकाळपासून काम बंद आंदोलन सुरू केलं. प्रकल्पातील अधिकारी मनमानी करून त्रास देत असल्याचा आरोप या चालकांनी केला, म्हणून या चालकांनी हा संप सुरू केला. संपामुळे नाशिक, धुळे, जळगाव आणि औरंगाबाद या 4 जिल्ह्यांमधील कंपनीच्या पंपांवर सुमारे 150 टँकरच्या माध्यमातून केला जाणारा पेट्रोल डिझेलचा पुरवठा ठप्प झाला आहे. आमदार सुहास कांदे यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन चर्चा केली आहे. राज्य सरकार मराठवाड्यात वॉटर ग्रीडच्या माध्यमातून उजनी आणि जायकवाडी धरणातून पाणी देणार आहे. मात्र ब्रह्मगव्हाण योजनेच्या पाईपलाईनचा बट्ट्याबोळ झालाय. पैठणीतल्या ब्रह्मगव्हाण योजनेच्या प्रथम चाचणीच्या वेळीच अनेक ठिकाणी पाईप फुटलेत, त्यामुळं या योजनेबद्दल शंका व्यक्त होते. योजनेसाठी वापरलेले पाईप 10 वर्ष जुने आहेत. जायकवाडी धरण भरल्याने हे पाईप 1.5 वर्ष पाण्यात होते आणि त्यामुळं पाईप गंजलेले होते, काही ठिकाणी फुटलेले होते, तरीही 10 वर्ष जुने आणि फुटके पाईप वापरले गेले. यवतमाळ शहर पोलीस स्टेशनमध्ये हेड कॉन्स्टेबलनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. राजू खंडूजी उईके असं या हेड कॉन्स्टेबलचं नाव आहे. उईके गुन्हे शाखेत कार्यरत होते. रात्री मेन लाईनमध्ये त्यांनी पेट्रोलिंग केलं आणि ड्युटी संपल्यानंतर पहाटे 4:45 त्यांनी आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी त्यांनी एक चिठ्ठीही देऊन ठेवली आहे.
चंद्रपूरमधील राजुरा तालुक्यात वाघाच्या हल्ल्यात 5वा बळी गेलाय. उद्धव टेकाम या गावकऱ्याचा वाघाच्या हल्ल्यात मृत्यू झाला. चुनाळा गावाजवळील जंगलात ही घटना घडली. शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना गुहागरमध्ये घडली आहे. दुसरीमध्ये शिक्षण घेत असलेल्या 9 वर्षाच्या मुलीसोबत वर्ग शिक्षक असलेल्या उदय वेल्हाळ या शिक्षकाने अश्लील चाळे केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या नराधमाला गुहागरच्या युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी शोधून काढत त्याला चांगला चोप देत पोलिसांच्या हवाली केलं. या घटनेची चौकशी केल्यानंतर गुहागर पोलिसात शिक्षक उदय वेल्हाळवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. रायगडमधील रोह्यामध्ये अल्पवयीन गतिमंद मुलीवर अतिप्रसंग केल्याचा संतापजनक प्रकार घडला आहे. नागरिकांच्या प्रक्षोभानंतर 8 दिवसांनी गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी करीम नागोटकर विरुद्ध गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या. नेरूळमध्ये महावितरणच्या विभागाने एका उच्चभ्रू लोकवस्तीतील घरगुती ग्राहकाकडे वीज चोरी पकडली आहे. वीज ग्राहकांच्या घरात विविध प्रकारचे विदेशी जातीचे कुत्रे आहेत आणि या कुत्र्यांना 24 तास वातानुकूलित यंत्रणा लागत असल्याने सदर वीज चोरी केल्याचं ग्राहकाने कबूल केलं आहे. या ग्राहकाने वीज चोरी करून महावितरण कंपनीचं सुमारे 7 लाख रुपयांचं नुकसान केलंय. दरम्यान सदरची रक्कम ग्राहकाने दंडासह भरणा केलेली आहे आणि पाळीव प्राण्यांसाठी उच्चभ्रू वस्तीत वीज चोरी केल्याची घटना उघडकीस आल्याने परिसरात हा चर्चेचा विषय ठरला. मुंबई गोवा महामार्गावर भोस्ते घाटात एका अवघड वळणावर चालकाचं नियंत्रण सुटल्याने मालवाहू ट्रक तब्बल 100 फूट खोल दरीत कोसळलाय. या अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झाला असून ट्रकचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. नवीन टायर घेऊन गोव्याहून मुंबईच्या दिशेने हा ट्रक जात होता. शनिवारी पहाटे हा अपघात झाला असून या अपघाताची खेड पोलीस ठाण्यामध्ये नोंद करण्यात आली आहे. अहेरी तालुक्यातील कमलापूर दामरचा मार्गावरील तब्बल 12 किलोमीटर परिसरात माओवाद्यांनी पत्रकं टाकून दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला. या पत्रकाच्या माध्यमातून कमलापूर दामरंच्या मार्गावरील ग्रामसडक योजनेचं काम बंद करण्याची धमकी देत पोलिसांचे खबरी बंद करण्याची माओवाद्यांनी धमकी दिली आहे. तसंच 2 जणांची नावं माओवाद्यांनी त्यात नमूद केल्याने भीतीचं वातावरण पसरलं आहे. येस बँकेतील निर्बंधाचा चंद्रपुरातील शेकडो ग्राहकांना फटका बसला आहे. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेतील अनेक व्यवहार येस बँकेच्या माध्यमातून होत होते. त्यामुळे लाखो ग्राहकांनी आपल्या ठेवी नागपूरमधील येस बँकेतील शाखेत ठेवल्या होत्या. त्यामुळे ग्राहकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आता जिल्हा मध्यवर्ती बँकेने सर्व व्यवहार ICICI बँकेशी जोडण्याकरता प्रयत्न सुरू केले. नाशिकच्या सर्व चिकन मार्केटमध्ये 40 ते 50 रुपये किलो चिकनचे दर आहेत. चीनमधील कोरोना व्हायरस संसर्ग आणि चिकनचा संदर्भ जोडला गेल्यानं चिकन विक्रीवर याचा मोठा परिणाम झालाय. कोरोना आणि चिकन दूरदूरपर्यंत काही संबंध नसल्याचं चिकन विक्रेते सांगून सांगून थकलेत. मात्र तरी देखील चिकनपेक्षा कोरोनाचाच प्रभाव लोकांच्या मनात अधिक झालाय आणि त्यामुळे चिकन विक्रेत्यावर हतबल होऊन अक्षरशः ऑफर देण्याची नामुष्की ओढावली आहे. कोरोना आजार येण्यापूर्वी जे चिकन 150 ते 200 रुपये किलो होतं तेच चिकन 40 ते 50 रुपये किलोने विकण्याची नामुष्की चिकन विक्रेत्यांवर आली आहे.
जगभरात कोरोना व्हायरसचा वाढता प्रादुर्भाव विचारात घेता सातारा जिल्हा प्रशासन यंत्रणा सज्ज झाली आहे. कोरोना व्हायरस बाधित रुग्णांसाठी जिल्हा रुग्णालयात स्वतंत्र कक्ष उभारण्यात आला असून कोरोनाचा एकही संशयित सध्या जिल्ह्यात नसल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. खबरदारीचा उपाय म्हणून जिल्ह्यातील सुरू होणाऱ्या यात्रा हंगामांमध्ये गर्दी न करण्याचं आवाहन करण्यात आलंय. 8 मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त होणारे सर्व कार्यक्रम रद्द करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. नाशिकमधील सिडको परिसरात पुन्हा एकदा वाहनांची तोडफोड केल्याचा प्रकार घडला आहे. शहरात गाड्या तोडफोडीचं सत्र सुरूच आहे. 2 दिवसांपूर्वी सातपूर परिसरात 7 ते 8 गाड्या फोडण्यात आल्या होत्या. वाशिम जिल्ह्यात रविवारी दुपारनंतर वादळी वाऱ्यासह आलेल्या अवकाळी पावसाने शेकडो एकर संत्रा बागांचं प्रचंड नुकसान केलेलं आहे आणि यामुळे आधीच संकटात आलेल्या शेतकऱ्यांच्या अडचणीत अधिकच भर पडलेली आहे. वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाल्याने संत्र्याचा मृगबहार पूर्णपणे नष्ट झाला असून शेतात संत्र्याचा सडा पडल्याचं दिसून येतंय. संत्रा बागांच्या झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून सरकारने भरीव आर्थिक मदत करण्याची मागणी या शेतकऱ्यांकडून होते. औसा शहराच्या मुख्य रस्त्यावरील एका बियर बारच्या समोर तरुणावर कोयत्याने हल्ला करण्याची घटना आज रात्री 11 वाजण्याच्या सुमारास घडली. यात गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा मृत्यू झाला. लातूर जिल्ह्यातल्या औसा शहरातील मुख्य रस्त्यावर दारू पिण्याच्या कारणाहून दोघांमध्ये वैयक्तिक वाद झाला. याच वादातून दिनेश मच्छिंद्र बनसोडे या तरुणावर टिंग्या नावाच्या एका तरुणाने कोयत्यानं हल्ला केला. त्यात या तरुणाचा मृत्यू झाला. चांदवडजवळ असलेल्या पिंपळगाव बसवंतच्या मुख्य बाजारपेठेतील दुकानांना पहाटे भीषण आग लागली. त्यात 15 ते 16 दुकानं जळून खाक झाली आहेत. अगोदर एका दुकानाला आग लागली आणि पाहता पाहता या आगीने रौद्ररूप धारण केलं. इतर दुकानं या आगीच्या विळख्यात सापडली. अग्निशमन दलाने 4 तास अथक प्रयत्न केले, त्यानंतर ही आग आटोक्यात आलेली आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. जगभर कोरोना व्हायरसचा प्रसार होत असल्याने भारतातही कोरोनाशी लढा देण्यासाठी जनजागृती केली जाते. शिर्डी इथल्या विमानतळावर देशविदेशातून साईभक्त येत असतात. अशावेळी कर्मचारी आणि NDRFच्या सुरक्षा रक्षकांनी काय काळजी घ्यायला हवी याचं प्रशिक्षण आज त्यांना प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आलं. तर साई मंदिरातील सुरक्षा रक्षक आणि कर्मचाऱ्यांनाही कोरोनाशी लढा देताना आपण काय काळजी घ्यायला हवी याचं मार्गदर्शन करण्यात आलं. नांदेड जिल्ह्यातील हदगाव शहरात गेल्या 12 ते 13 दिवसांपासून पाणीपुरवठा होत नाहीये. पाण्यासाठी नागरिकांना भटकावं लागतंय. हदगाव शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी पैनगंगा नदीवर कोथळा गावाजवळ बंधारा बांधण्यात आला होता आणि पण पावसाळ्यात अतिवृष्टीमुळे हा बंधारा फुटला. मात्र त्यानंतर ही बंधारा दुरुस्त न झाल्यानं पाण्याची समस्या भेडसावते. बिबट्याला पळवून लावण्यासाठी वनविभागाने अनोखी शक्कल लावली आहे. रिकाम्या बारदाण्यावरती खराब ऑइल आणि लाल मिरचीची पूड टाकून ती बारदाणं जी आहेत ती ऊसाच्या शेतात ठिकठिकाणी लावली जात आहेत. मिरची आणि ऑइलच्या उग्र वासाने बिबटे परिसरात थांबत नाहीत असा दावा वन विभागाने केला. संगमनेर तालुक्यातील घारगाव इथे वन विभागाने हा अनोखा प्रयोग राबवला.
महिलांवरील वाढते अत्याचार, महिलांच्या कामाच्या ठिकाणी होणारं त्यांचं शोषण, समान वेतन, कामगार कायद्यातील बदल, CA, NRC, NPR रद्द करा या मागण्यांसाठी जनवादी आणि C2 संघटनेच्या महिलांनी आज जेल भरो आंदोलन केलं. केंद्रातील भाजप सरकारचं हे धोरण सर्वसामान्य कष्टकरी वर्गाच्या हिताचं नसल्याने त्याच्या धोरणांचा विरोध करून आज रस्त्यावर घोषणाबाजी करण्यात आली. वाशिम जिल्ह्यातील उंबर्डा बाजारच्या रिलायन्स टॉवर परिसरातील 35 वर्षीय अल्पभूधारक शेतकरी किशोर भीमराव कांबळे यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. त्यांच्या आत्महत्येमुळे कुटुंबाचा आधारच हरपलाय. मात्र त्यांनी आत्महत्या का केली याचं कारण अजूनही अस्पष्ट आहे. अकोल्यातील बेपत्ता मुलगी अखेर सापडली. गेल्या 6 महिन्यांपासून ती मुलगी बेपत्ता होती. दरम्यान या मुलीच्या तपासामध्ये हलगर्जीपणा केल्यामुळे 2 तपास अधिकाऱ्यांचं निलंबनही करण्यात आलंय. कोरोनामुळे उस्मानाबादमधील हजरत ख्वाजा यांचा उरूस रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. गर्दी टाळण्यासाठी उरूस रद्द करण्यात आला. जिल्हाधिकारी दीपा मुंडे मुधोळ यांनी हा निर्णय घेतला. याऐवजी केवळ धार्मिक कार्यक्रम होणार असल्याची माहिती आहे. हा उरूस 8 मार्च पासून सुरू होणार होता. न्यूज 18 लोकमतच्या बातमीची सरकारकडून दखल घेण्यात आली. आश्रमशाळांना स्वस्त धान्य दुकानातील धान्य मिळणार आहे. धान्य बंद झाल्यानं आश्रमशाळेमधील मुलांच्या जेवणाचा प्रश्न निर्माण झाला होता. मंत्री छगन भुजबळ यांनी हे धान्य देण्याची घोषणा केली आहे. एकीकडे महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती असतानाच आता बालकांच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित झाला, कारण बार्शीतील मोलमजुरी करून उपजीविका करणाऱ्या कुटुंबातील 11 वर्षीय मुलावरती शेजारी राहणाऱ्या 21 वर्षीय तरुणाने अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केलाय. धक्कादायक बाब म्हणजे अनैसर्गिक अत्याचार केल्यानंतर त्या बालकाला धमकी देखील देण्यात आल्याचा प्रकार उघड झालाय. या प्रकरणी बार्शी शहर पोलिसात बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. करमाळा तालुक्यातील श्री आदिनाथ साखर कारखान्याच्या कामगारांचे 48 महिन्यांचे पगार थकीत असून पगार मागणीसाठी 2 महिन्यांपासून आदिनाथ साखर कारखान्यासमोर साखळी उपोषण सुरू आहे. या उपोषणाची कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नसल्यामुळे आदिनाथ साखर कारखान्याच्या व्यवस्थापनाविरोधात मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या मुंबईतील वर्षा बंगल्यासमोर 12 मार्चपासून उपोषण करण्यात येणार असल्याची माहिती कामगार संघर्ष समितीचे अध्यक्ष दशरथ कांबळे यांनी दिली आहे. कामगारांचे पगार नसल्यामुळे आमचे हाल होत असून आम्हाला मजुरीसाठी जावं लागत असल्याचं कामगारांचं म्हणणं आहे. अहमदनगर जिल्ह्यातील कोळपेवाडी इथे स्वर्गीय शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या गळीत हंगामाची आज सांगता करण्यात आली. साखर कारखान्याचे अध्यक्ष आमदार आशुतोष काळे यांनी सपत्नीक पूजा करून कारखान्याच्या गळीत हंगामाची सांगता केली आहे. ऊसतोडणी कामगार, कारखान्याचे कर्मचारी आणि संचालक मंडळाने गळीत हंगाम यशस्वी केल्याने काळेंनी सर्वांचे आभार मानले.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि सुरजन ट्रस्ट यांच्या वतीने डिपेक्स 2020 या उपक्रमाचं आयोजन सोलापुरात करण्यात आलं. डिपेक्स म्हणजे राज्यस्तरीय प्रकल्प प्रदर्शन आणि स्पर्धा असून 1986 सालापासून अविरतपणे याचं आयोजन करण्यात येतं. पद्मश्री महेश शर्मा आणि प्रसिद्ध उद्योजक राम भोंगले यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं. डिपेक्सचं हे 31वं वर्ष असून महाराष्ट्र गोवा राज्यातल्या महाविद्यालयातील 762 प्रकल्पांपैकी 265 प्रकल्पांची निवड यात करण्यात आली. आई देवाघरी गेल्याचं दुःख उरात ठेवत नांदेडमधल्या एका मुलीनं दहावीची परीक्षा दिली आहे. नांदेड शहरातील शाकुंतल विद्यालयात शिकणाऱ्या दीप्ती भास्कर लोखंडे हिने दहावीची परीक्षा तिने दिलेली आहे. 3 मार्च रोजी तिचा पहिला पेपर झाला आणि त्याच दरम्यान तिच्या आईचं निधन झालं. मात्र आई गेल्याचं दुःख पेलूनही तिनं आपल्या परीक्षेचा पेपर दिलेला आहे. कोकणात शिमगो उत्सवाला सुरुवात झाली आहे. गुहागरमध्ये आज पारंपरिक पद्धतीने पहिली होळी म्हणजेच त्रयोदशीचे होम पेटवण्यात आले आणि यावेळी चाकरमान्यांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ एकत्र येतात. ढोलताशांच्या तालावर पालखी नाचवत गावाच्या सहाण्याच्या ठिकाणी गवताची मोठी होळी आज पेटवण्यात आली आणि आजची ही होळी पेटल्यानंतर ग्रामदेवतेची पालखी प्रत्येकाच्या घरी नेण्यात आली. या होळीचं वैशिष्ट्य म्हणजे नवीन लग्न झालेले नवरदेव या होळीच्या भोवती धावत प्रदक्षिणा मारतात आणि नंतर होळीत नारळ टाकला जातो. कोकणातली ही होळी पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं भाविकांनी गर्दी केली होती.